क्रांती सूर्य बिरसा मुंडा. हॅलो, आज आदिवासी जागतिक दिनानिमित्त क्रांती सूर्य बिरसा मुंडा यांना अभिन अभिनंदन करून आज अख्ख्या राज्यामध्ये नाही तर देशामध्ये नाही तर ऑल वर्ल्डमध्ये आदिवासी जागतिक दिन याची घोषणा आपले अमेरिकेचे किंवा आपले राष्ट्रीय अध्यक्ष जे असतात त्यांनी घोषणा केली होती तीन वर्षापूर्वी. त्याचीच अनुकरण करून प्रभाकर, आपण आदिवासी जागतिक दिनानिमित्त या धाराशिव शहरामध्ये सन दोन हजार अठरा साली सगळ्या जाती धर्माचे प्रत्येक चौका चौकात अनावरण आहे. प्रत्येक म्हणतं की अनुसूचित जातीचा हे आहे, जमातीचा आहे, ओबीसीचा आहे, ओपनचा आहे, अमक्याचा आहे. एवढं मोठं होत असताना अनुसूचित जमातीचा चौक होऊ नये का? त्याच्यासाठी दोन हजार अठराला नगरपालिकेमध्ये ठराव मंजूर करण्यात आला. ज्याला तुळजापूर नाका म्हणत होतो आपण, त्याला आदिवासी जनक क्रांती सूर्य बिरसा मुंडाचं चौकाचं सुशोभीकरण करण्यासाठी मंजुरी देण्यात आली दोन हजार अठरा ते दोन हजार चोवीस. खूप दुःख वाटतं की सहा वर्ष प्रशासन झोपलंय, सहा वर्ष प्रशासन झोपलंय. सहा वर्षामध्ये अनुसूचित जमातीचा तुम्ही तर म्हणताय आदिवासी भारताचा मूल निवासी, अरे आम्हाला एक चौक देत नाही तुम्ही, आम्हाला एक चौक देत नाही जिथं आमची व्यथा मांडण्यासाठी, जिथं आम्ही जमण्यासाठी. सन्माननीय नाम सन्माननीय ओंबासे साहेबांसमोर हा विषय मांडल्यानंतर त्यांनी म्हणले की असं होता कामा नये, आपण एस डी एम कर ही तक्रार मांडण्यापेक्षा तुम्ही सरळ सरळ दोन हजार अठराचा जो परिपत्रक आहे जे नगरपालिकांनी ठराव मंजूर केलेला आहे तो फक्त पारित करा. ताबडतोब ह्या चौकाची निर्मिती ऑलरेडी झालेली आहे, सहा वर्षापूर्वी, सहा वर्षापूर्वी झालेली आहे. अहो तुम्ही म्हणताय एस सी आहे, एस टी आहे, ओबीसी आहे, ओपन आहे, बारा बनगडी आहे, पण एस टी साठी एस टी साठी प्रभाकर जर का मी एस सी साठी एवढं झटत असेल दोन हजार दोनला लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चौकासाठी मी निवडणुकीसाठी नगरपालिकेला उभा होतो, तुम्हाला माहीत आहे, मला माहीत आहे, आणि मी शब्द दिला, मी पराजय झालो. ओके, तरी सुद्धा त्याच्यासाठी आपण आणि मी दोनदा नाही पण एकदा मुंबईला तुम्ही माझ्यासोबत आले, मी चारदा मुंबईला गेलो आणि शेवटला त्या चौकाची उभारणी करण्यासाठी जी अथक परिश्रम, सगळ्यात महत्त्वाचं आम्ही दोघांनी जी झिडलंय, विशिष्ट प्रकारच्या समाजाकडून आम्हाला अन्याय होणारा आम्ही सहन केलाय. आणि आज मला खूप दुःख वाटतं की त्या चौकाचं अनावरण होण्यासाठी, त्या चौकासाठी एक एकर जमीन मिळण्यासाठी किंवा त्या चौकाचं पूर्ण आकृती पूर्ण पुतळा उभारण्यासाठी एक कोटी बारा भानगडी असं जी उभा होतंय, मला एक वाटतंय हे मी आता सांगितलेलं योग्यच आहे का मी खोटं आहे का खरं आहे मला माहीत नाही, पण बाप आहे बाप आहे आणि बेटा आहे बेटा आहे, मला मला माहीत नाही. पण सुनील काळे पारधीचा बाजूला ठेवावं, पण प्रभाकर लोंढे तरी मांगाचा आहे ना. अरे त्याची पांढरी दाढी बापासारखा फोटो उभा करा ना वरी. अरे कोण नालायक आहे कोण चांगला आहे मला माहीत नाही, ओके, मी त्याच्याबद्दल फार डीपमध्ये जाणार नाही, परंतु का अशी जर अवस्था असली आणि अशीच अवस्था माझ्या आदिवासीपैकी पारधी समाजाची असली, उदाहरणार्थ आम्ही एक चार ग्रुप आहेत आणि त्या चार ग्रुपपैकी ह्या चौकाचं अनावरण करण्यासाठी, सुशोभीकरण करण्यासाठी ठराव दोन हजार अठराला जर मंजुरी होत असेल आणि ती जर का प्रशासन मागं मागं ओढत असेल तर आम्ही उद्या रस्त्यावर उतरायला तयार आहे, नो प्रॉब्लेम. आता इथं म्हणतं कुणी साईबाबा आहे, कुणी म्हणतं अमका बाबा आहे, तुम्ही म्हणता अमका आहे, आमचा झेंडा खाली उतरून टाकतात, आमचा पलीकडं फोटो टाकलेला काढून टाकतो, हे चालणार नाही. ज्या ऐका ना, ज्या जातीनं आमच्या आदिवासीसाठी क्रांती सूर्य बिरसा मुंडाच्या चौकाचं जर का कुणी विरोध करत असेल, एक मिनिट, विरोध करत असेल, जी जात असेल तर त्या जातीचा जर धाराशिव शहरामध्ये जर चौक नसेल तर आम्ही यू टर्न एका मिनिटामध्ये घेतो. पण तुमचा जर का तिथं उदाहरणार्थ अण्णाभाऊ साठे चौकाचं जर ही असेल आणि तिथंच इथं आमच्यापाशी जर ही झेंडा मांडत असेल, प्रभाकर मी काय म्हणूया, तुम्हाला दहा दहा चौक पाहिजे का? आम्हाला एखादा चौक नको? आम्हाला एखादा चौक नको का? आणि चौक नको म्हणण्यापेक्षा प्रशासनामध्ये त्याची जर मंजुरी असेल तर ती देणं बंधनकारक आहे. आणि त्याच्या पलीकडे जर कुणी विरोध करत असेल तर ही पठ्ठ्या मिळवून देईल.
काय करता तुम्ही? मारचाल हानचाल ना. प्रशासनामध्ये प्रशासनामध्ये आदिवासी आहे, आदिवासी ह्या चौकासाठी रक्त सांडायला तयार आहे. हा, आता तुम्हाला इथं दहा वाटत असतील, पण मी शिट्टी वाजवली की डेपोवरून पाचशे येतात, हे मला माहित आहे. पण मला त्या ती भाषा नको आहे, ती आम्हाला नको आहे. प्रशासनामध्ये नियमानुसार कारवाई करायची आणि नियम ओलांडून आम्हाला कुठलीही कारवाई करायची नाही आणि आम्हाला करूची बी नाही. आमच्या हक्काचं आहे, आम्ही ते मिळवणारच. प्रशासनामध्ये आम्ही आमचं पदर खाली टाकू, हातपाय जोडू आणि आम्हाला ती आमचा चौक आम्हाला मिळू. ओके. आणि सगळ्यात महत्वाचं, प्रभाकर लोंढे हा माझा मित्र आहे, लंगोटी यार आहे. उदाहरण त्यांनी दिलं की मी फोटो काढले होते. फोटो काढल्यानंतर यांच्याकडे पूर्वी एक हे असायचं, काय असायचं, निगेटिव्ह असायचं. मग मी म्हणलं सारखं ह्यांना निगेटिव्हसाठी की प्रभाकर मला निगेटिव्ह दे, एक तसं नाही चालत, आमची दोघाची हाणामारी. हा, मग हे पहा, आमची माझ्या लग्नाच्या पूर्वी म्हणजे एकोणीसशे त्र्याण्णव पासून एकोणनव्वदला मी प्रेस कामगार होतो एनिवे, पण त्यावेळेसपासून आम्ही ज्यावेळेस एकमेकाचे घट्ट सहकारी झालो ना, त्यावेळेस सगळ्यात महत्त्वाचं आजच्या कामाला ज्यावेळेस तुम्ही काल एक एकर जमीन मिळवली, मिळाली का नाही मला माहित नाही, ओके, एनिवे, त्या जमिनी मिळवत असताना दैठणकर जेई होते, बरोबर आहे, दैठणकर जे होते, दोन लाखाचं काम होतं, तीन लाख झाले, आम्ही कामाला घातले. अण्णा भाऊसाठी चौकाला एक नंबरचं काम केलं, त्याचा चबुतरा सुद्धा मी सोळा एम एम नी आपण हे केलाय, बरोबर आहे. दैठणकर जेईने म्हणले की सुनील आपण गुत्तेदार आहात का समाजकार्य? मी म्हणलं समाजकार्य करतो मी. तीन लाखाचं काम झालंय, तीन लाख मी काय देऊ शकत नाही, एस्टिमेट करू शकत नाही, तीन लाख मी एस्टिमेट करू शकत नाही, एक लाख साठ हजार करू शकतो. कारण त्याचं कारण एक आहे, उस्मानाबादच्या एस पी साहेबांनी मला सांगितलं की आमदार फंड सुशोभीकरणाला वापरला जात नाही, ही मांग पाहिजे. पण मी त्यावेळेस एस पी ऑफिसच्या ग्राउंडला आपण ते किल्ल्यासारखं बांधलेलं होतं ना, आपण दोघं गेलतो. मी म्हणलं साहेब ही कोणाच्या फंडातून बांधलं? नाही म्हणले साहेबाच्या फंडात. तुम्हाला ही सुशोभीकरण ग्राउंड आहे तो ना ग्राउंड, आता एस पी ऑफिस इथं बांधलं गेलं, असं किल्ल्या किल्ल्यासारखं होतं. मी म्हणलं ही साहेब कसं?
जरा तुम्हाला काय पाहिजे असं म्हणले त्यांनी, असं बोलणं बरोबर नाही, तुम्हाला काय पाहिजे? मी म्हणलं एक दोन लाख रुपयाचं काम लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंच्या पुतळ्यासाठी नियोजित जागा जी आहे ना त्याचं सुशोभीकरण करण्यासाठी आम्ही दोन लाख रुपये मागतोय. ते आमदार फंडातून डॉक्टर पद्मसिंह बाजीराव पाटील साहेब माजी मंत्री पाटबंधारे लाभ क्षेत्र वगळून ऊर्जा, त्यावेळेस त्यांचं पत्र तीन वेळेस मी आणलं. म्हणजे डीपी ऑफिसनं तीन वेळेस मला आणि प्रभाकर लोंढेला बाजूला हाकलून लावलंय. प्रभाकर लोंढेला आणि सुनील काळेला एस पी ऑफिसच्या ऐवजी कलेक्टर ऑफिसमधून बाहेर हाकलण्यात आलं, बाहेर हाकलण्यात आलं. हे असं काहीतरी तुम्ही आणू नका, चला तिकडे, कुठलं सुशोभीकरण, पुन्हा अण्णाभाऊ साठे काय बरोबर नाही, बरोबर आहे. आणि त्यावेळेस बी ज्यावेळेस दोनच लाख रुपये आहेत, मी म्हणलं ही कसं काय झालं, म्हणून एस पी साहेबांना आपलं डीपीच म्हणतो ना आपण त्याला, डीपी नाही प्लॅनिंगला, त्यांना त्यावेळेस सांगितलं की हो ठीक आहे जाऊ द्या असं म्हणून ज्यावेळेस काम मंजूर केलं त्यावेळेस ही काम सुशोभीकरणाचं नाही ही कबुली देतो गुत्तेदार म्हणून, गुत्तेदार म्हणून आता बाजूला राहिला गुत्तेदार म्हणून नाही, त्यावेळेस साईट पट्टी, साईट पट्टी आणि अंडरग्राऊंड ड्रेन आणि रस्त्याचं काम म्हणून ही काम मंजूर केलंय ह्या सुनील काळेनं. ही त्याच्यानंतरच्या खूप प्रक्रिया आहेत. काही संवर्गाचे लोक आम्हाला दोघाला उचलून नेतो, तू हितच कस काय, तू हितच कस काय, उचलून बी नेण्याचा प्रयत्न केला, शिवीगाळ बी केली, शेकडो शिव्या खाल्ल्या, माझ्यापेक्षा जास्त पण येईल. आणि ती काळ जर आम्ही भोगून जर का हा चौक उभा करत असेल तर माझ्यासारख्याला वाटतं एक ऑगस्टला, एक थांब रे, एक ऑगस्टला हे जे मूळ जनक जे आहे ना त्याचं तुम्ही नाव घ्या ना. अरे तुम्ही बाप, तुम्ही बाप बदलताय का? असं नाही. काही गोष्टी तुम्ही ऐका ना, आमचा पुतळा उभा करू नका. आपले, आपले जे जनक आहेत, कुणाचे आपले जे जनक आहेत त्या जनकाचा पुतळा उभा करण्यासाठी तुमचे माझे सगळ्याचे प्रयत्न व्हावेत, त्याच्याबद्दल दुमत नाही. पण ज्यांनी खरंच काम केले त्यांना विसरून का जाताय तुम्ही? प्रभाकर लोंढे फोटोग्राफर आहे, वीस रुपयाचा फोटो काढला की ती हे असं करतो, ती पट्टा टाकतो, एकच बेल्ट आहे, ही तुम्ही बोलू नका ना.
अरे राजा, प्रभाकर लोंढे एक संपादक आता झालाय, तुम्हाला माहित नाही. तुमची काय करू शकतो ही माहित नाही. आणि सगळ्यात महत्वाचं, रबर स्टॅम्पचा एक कर्मचारी, कामगार, ही पठ्ठ्या काय करू शकतो तुम्हाला माहित नाही. कुणाला कुणाला कुणी कधी कुणाला कुणी कुणाला कधी कमी समजायचं नाही. अजून एक खुश खुशखबरी पट पटकन सांगतो, वेळ म्हणजे आता कोण नाही, काय आचारसंहिता नाही वगैरे. प्रभाकर, तुमच्या आशीर्वादानं पारधी समाजासाठी गट नंबर चारशे सव्वीस मध्ये तीनशे एकोणनव्वद घरकुलाची मंजुरी आपण घेतोय. चव्वेचाळीसची मंजुरी आली, चव्वेचाळीस आता मंजूर आहेत आणि त्याची कामं चालू आहेत. हे बा हे बा ह्याचं कारण एक आहे की सुनील काळे कुठला तरी कोण रबर स्टॅम्पचा कामगार आहे आणि त्यांना असं करते आणि तसं करते. अरे पण हा पठ्ठ्या काय करू शकतो ही एकदा बघा. आणि सगळ्यात शेवटला तुम्ही आम्हाला डावलून असं जे करताय ना ती नाही नाही करा ना तुम्ही, मग ती आणि ह्यानं ते.